आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
N S N S Abhishek Abhishek Abhishek
ये जागे पनियान झोपे मंदी ज्याला एकच सपान पडत. जागे पनियान झोपे मंदी ज्याला एकच सपान पडत. जे गावाच्या अन गावकऱ्याच्या विकासा बाशीच येऊन आडत. असा न्यारा प्यारा जसा उगवता तारा.
स्टाईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार रमदार.
आईल त्याची दमदार, आजूबाजूला खासदार आमदार.
फॅन झाली या दुनिया सारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी. आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी. जिथं जाईल तिथं सरपंचाची चर्चा, जिथं जाईल तिथं सरपंचाची चर्चा.
माग पब्लिक असते जसं काय निघालाय मोर्चा.
रुबाब दर्जा जोरात, नडणार पडतोय घोरात.
रुबाब दर्जा जोरात, नडणार पडतोय घोरात.
नाही चालायची गद्दारी. आमचा सरपंच
N S
आमचा सरपंच
Abhishek Abhishek
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी. आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी.
हे गाव किती उमऱ्याच, शेत कुठल कोणाच,
ए गाव किती उमऱ्याच, शेत कुठल कोणाच,
उन्हाचा सात बारा खरा कुण मुळात बाराच,
कुठल्या तंटाचं औषध कुठलं हो, कुणी गिळून मुख तोंड मिटलं हो,
कुणाच कुठल्या दानान नक्की कुणाच किराण सुटलं हो.
स्माईल करून जाईल वरून दाखवलं नाही जरी.
Abhishek, Abhishek,
Ismail करून जाईल वरून दाखवलं नाही जरी,
त्याला गल्ली बोळातली डोळ्या डोळ्यातली ठाऊक स्टोरी खरी.
N S N S
आमचं सरपंच हिरोला पडतोय भारी, आमचं सरपंच हिरोला पडतोय भारी.
आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी, आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी, आमचा सरपंच हिरोला पडतोय भारी. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
शुभ हस्ते त्या छत्रपती शिवाजी म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवाजी राजांच्या प्रतिमेचं पुतळ्याचं पूजन मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होईल. तत्पूर्वी विवेक चौधरी चौधरी ललित शाखा प्रमुख आपणही मंचावरती यायचं आहे.
हा रागीट हाय र, याच्या रागाला कंट्रोल नाही.
तर आजच्या कार्यक्रमाचे कार्यक्रमाचे अध्यक्ष पाहुणे मंडळी सन्मान उपाध्यक्ष भाकरे, संतोषजी भाकरे, माजी सरपंच धोंडीबा पवार, त्याचबरोबर
हा बिंदास हाय र, आमच्या भाऊचा दरारा हाय. चेहऱ्यावर कुणी जाऊ नका, याच्या पंचमधी पावर हाय.
सर्वच मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते सत्कार
राजकारणावरती बोलणार नाही, तो माझा फील्ड नाही.
गद्दारी कुणी करू नका, पुष्पा हाय हा फ्लावर
याचं कारण असं की सगळ्याच पक्षाचं आणि माझे संबंध आहेत, सगळ्याच पक्षांच्या व्यासपीठावरती मी असतो, परंतु तुम्ही माझ्या गावचे सुपुत्र आहात, माझ्या भागाचे सुपुत्र आहात.
कुणी नादाला लागू नका.
त्याच्यामुळं एखाद्या व्यवसायामध्ये कमी जास्तपणा जरी आला तरी चालेल, परंतु आपल्या माणसाच्या पाठीमागे योग्य रीती जनतेने उभं राहिलं पाहिजे.
इथं तिथं यहाँ वहा देखू जहा हाय आपलीच हवा.
हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला
इथं तिथं यहाँ वहा देखू जहा हाय आपलीच हवा.
त्याच्यामुळं राजकारणाच्या तालुक्यावर जर काम करत असताना तुम्हाला अनेक संघर्ष करावा लागतो, कायमस्वरूपी आपला काम आहे.
इथं तिथं यहाँ वहा देखू जहा हाय आपलीच हवा.
मग गंगाधराचं पाणी नेहमी प्रवरेला सोडलं गेलं की मुळा खोऱ्यातला माणूस धावला जातो. इथला माणूस अकोल्यात गेला की त्याला कधी त्याच्या कृतीचं, त्याच्या कर्तृत्वाचं, त्याच्याकडे जे काही पोटेन्शियल आहे, त्याच्याकडे जे काही
स्वागत करतो. सज्जन हो, ज्यांची स्वप्ने दमदार असतात त्यांनाच ध्येय प्राप्त होतात. ज्यांची स्वप्ने दमदार असतात त्यांनाच ध्येय प्राप्त होतात. सन्मान संपन्न होईल.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल.
सन्मान करून या ठिकाणी सन्मान संपन्न होत आहे.
आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल.
यामध्ये
आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतो सोहुल.
सन्माननीय बाजीराव दराडे शुभ हस्ते
आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा हाय आपलीच हवा.
काही माणसे वेगळी असतात,
इथं तिथं यहाँ वहा देखू जहा हाय आपलीच हवा.
ते वातावरण त्या माणसातून ही माणसे या ठिकाणी या सत्कार समारंभासाठी उपस्थित आहे. सर्वांचं मनपूर्वक स्वीकार करावा. त्याचप्रमाणे बाळासाहेब मालुंजकर रुंभोडी उप आपला सन्मान होत आहे. यानंतर जिल्हा उपाध्यक्ष उपाध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब मालुंजकर रुंभोडी,
इकडे बघ शिवाजी.
एकनाथजी यादव यांचाही सन्मान होतो. आपण सन्मान स्वीकार करावा.
भाऊ इकडे समोर,
सन्माननीय एकनाथजी यादव आपलं मनपूर्वक स्वागत. आपला बोर्डे उपजिल्हा यांचा सन्मान दीपक शेठ गायकर यांच्या होत आहे.
इकडे दादा, इकडे बघ समोर. आरोडे सर, हा समोर इकडे.
त्याचप्रमाणे भास्कर भोर आणि बाळासाहेब बेनके यांचाही सन्मान, डोंगरे, त्याचप्रमाणे बोराडे गणपत यांचाही सन्मान होत आहे.
रवी इकडे, रवी समोर समोर.
नामदेव मध्ये तालुका अध्यक्ष उत्तर विभाग, रमेशजी काळे.
दीपक इकडे.
पांगरेगावचे सरपंच खंडवे साहेब, बी के कोकाटे यांचा सत्कार सुभाष प्रकाशन भगत आपण मंचावरती यावं. त्याचप्रमाणे वनकुडा गावचे सरपंच रुपेश देशमुख, कोतुळ शहर प्रमुख, आपणही सत्कार समारंभ घेण्यासाठी सन्मान होत आहे. प्रमोदजी आरोडे आपण हा सन्मान करावायचा आहे. पत्रकार सतीशजी भा विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन सन्माननीय पोपट भाऊसाहेब हांडे आपलाही सन्मान होत आहे. त्याचप्रमाणे भारत आरोडे सर आपण मंचावरती यायचं आहे. विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे संपन्न होईल. बाळासाहेब शेळके चास यांचाही सन्मान रवी सेठ हांडे यांच्या हस्ते संपन्न होत आहे.
अकोलेवाल्यांनी बरं का.
याचप्रमाणे ब्राह्मणा गावचे तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष सन्माननीय नथू गंगाराम आरोटे नानांचाही सत्कार होत आहे. आपण सत्कार स्वीकार करावा. नथू गंगाराम आरोटे. आंबडगावचे सरपंच दत्ता सेठ आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मंचावरती यायचं आहे. आपणास विनंती आहे आपण मंचावरती यावं. ग्रामविकास अधिकारी भोर. त्याचप्रमाणे आमच्या ब्राह्मणा गावचे विद्या आंबडगावचे माजी सरपंच आपण मंचावर सर्वांचं, सर्व ग्रामस्थांचं, सर्व पाहुण्यांचं, अकोले तालुक्याचं नव्हे तर अहमदनगर जिल्ह्यातून आले सर्व मान्यवर पाहुणे मंडळी, आपल्या सर्वांचं शब्द सुमनाने मनपूर्वक हार्दिक स्वागत. एकोणीसशे एक्क्याऐंशी शिक्षण बी ए, वडील कैलासवासी रामचंद्र गायकर, त्याचप्रमाणे बंधू ज्ञानेश्वर रामचंद्र गायकर. ब्राह्मणा गावामध्ये तरुणांचं संघटन करून अगदी शालेय जीवनापासून सर्व तरुणांना एकत्र करून क्रिकेट असेल, खो खो असेल, वेगवेगळ्या खेळामध्ये सहभाग घेऊन आपल्या शालेय जीवनापासूनच आपल्या मित्रांवरती एक संघटन कौशल्य, एक पकड म्हणून सतत पुढे असणारे सुभाष रामचंद्र गायकर. त्यांची गुणवैशिष्ट्य सांगायची ठरली तर सामाजिक कार्याची नेहमीच आवड. शालेय जीवनात मित्रांना एकत्र करून त्यांनी क्रिकेट क्लब स्थापन केला, वेगवेगळे संघ स्थापन केले. शिक्षकांच्या मदतीनं तालुका जिल्हा पातळीवरती उत्कृष्ट पद्धतीनं आपल्या गावाचं नाव उज्ज्वल केलं. क्रिकेट स्पर्धा भरवल्या, खो खो असेल, विविध केले.
तेथूनच त्यांच्या कार्याला सुरुवात झाली. त्याप्रमाणे संस्थापक अध्यक्ष म्हणून ते शिवप्रेमी मित्रमंडळामध्ये वीस वर्ष सतत कार्यरत राहिले. आपल्या मित्रांच्या सहकार्याने गणेश उत्सव असेल, शिवजयंती उत्सव असेल, अशा मंडळांच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केल्या आणि गावातील मुलांना एकत्रित केलं, एक आदर्श निर्माण केला. गणेश उत्सव, शिवजयंती उत्सव, भजन स्पर्धा, भजनी मंडळ, कैलासाची कैलास हंडे हा त्यांचा एक आदर्श असा जोड सवंगडी होता, पण तो आज नाही, त्याची आठवण या ठिकाणी होणार क्रमप्राप्त आहे. आणि पुढे शालेय जीवन व्यतीत करत असताना बी ए पर्यंत शिक्षण झालं आणि या गावचे भूमिपुत्र, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आदर्श कैलासाची रामदास दगडू फलके यांच्या सहवासात ते आले आणि त्यांच्या मार्गदर्शनाने राजकीय जीवनास सुरुवात झाली. रामदासजी फलके यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन प्रत्येक कार्यात यशस्वी होत असताना दादांचं मार्गदर्शन त्यांना सतत लाभलं आणि अकोले तालुक्यामध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून नावारूपाला आलेले ब्राह्मण गाव खऱ्या अर्थाने रामदासजी फलके यांच्या बरोबर राहून सुभाष शेठ यांनी काम केलं. त्यांचा आदर्श, त्यांच्या कार्याचा ठसा, त्यांचा वसा घेऊन ते समाजामध्ये आज कार्यरत आहेत. दादांच्या मृत्यूनंतर त्यांचे कार्य जोमाने पुढे चालवत असताना पंधरा वर्ष ते ग्रामपंचायत ब्राह्मणाचे सदस्य राहिले आणि आता सध्या विद्यमान उपसरपंच आहेत. सर्व तरुणांना बरोबर घेऊन गावात विविध संस्थांमध्ये सक्रिय सहभाग त्यांचा असतो. दूध दूध उत्पादक संस्था कनेरहोळ या संस्थेचे ते चेअरमन होते. त्याचप्रमाणे जीवनधारा दूध संस्था, भाऊसाहेब पतसंस्था, विविध कार्यकारी सेवा सोसायटी या सर्व संस्थांमध्ये सर्वांच्या विकासामध्ये त्यांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. गावाच्या सर्वांगीण विकासामध्ये महत्त्वपूर्ण योगदान योगदान देणार हे आजची सत्कार मूर्ती सन्माननीय सुभाष रामचंद्र गायकर. शिवसेनेच्या माध्यमातून परिसराचा विकास, विविध कामे, विविध उपक्रम राबवून तरुणांना नवचैतन्य देण्याचं काम सुभाष शेठ यांनी केलं. ते ब्राह्मणगावचे शिवसेना प्रमुख, गणप्रमुख, कोतुळ गटाचे प्रमुख आणि आज आता आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, गावाच्या आशीर्वादाने ते अकोले तालुका शिवसेना प्रमुख म्हणून ती जबाबदारी स्वीकारत आहेत. ब्राह्मणगावचे आदर्श उपसरपंच म्हणून त्यांना सन्मान देखील जिल्हा स्तरावरती प्राप्त झाला. अकोले तालुका सरपंच परिषद परिषदेचे ते सल्लागार आहेत. सह्याद्री विद्यालय या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समितीचे विद्यमान अध्यक्ष आहेत. अशा पद्धतीनं प्रभावी नेतृत्व, सामाजिक कार्य आणि सतत पुढे असणारा हा गावचा सुपुत्र आज खऱ्या अर्थाने त्यांची उंच भरारी घेऊन जीवनामध्ये यशस्वी होत असताना सर्व ग्रामस्थांना, सर्व गावकऱ्यांना त्यातला सार्थ अभिमान आहे. अशा सुभाष शेठ रामचंद्र गायकर यांचा हा नागरी सत्कार आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने ज्ञानाच्या रामाच्या सहवासामध्ये हनुमान धन्य झाले, श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाले, त्याप्रमाणे आज कैलासवासी रामदासजी फलके यांच्या सहवासातून आणि सर्व गावकऱ्यांच्या सहवासामधून त्यांच्या कार्याला प्रेरित घेऊन आज सुभाष रामचंद्र गायकर हे सर्वश्रेष्ठ एक नेतृत्व करणारे एक आदर्श व्यक्तिमत्व ठरत आहे. त्यांच्या पुढील कार्यासाठी आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा मी या ठिकाणी देतो. आणि.